नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर आता माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कक्षात काम करत असताना क्राॅस इन्फेक्शन टाळण्यासाठी तुमची काय जबाबदारी आहे आपण ते बघूया. तर पहिलं आहे बघणार आहोत आपण हा Bioscience मध्ये जी एन एम फर्स्ट इयरला मायक्रोबायोलॉजीमधला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये हा विचारला जातो. मायक्रोबायोलॉजीमध्ये पंधरा मार्काचा जो प्रश्न असतो शेवटी तो तुम्हाला पंधरा ह्याच्या रिलेटेड विचारला जातो, मायक्रोबायोलॉजीवरचा विचारला जातो. त्याच्यातलाच हा पाच मार्काचा प्रश्न आहे. तर सर्व संसर्गजन्य रोगासाठी स्वतंत्र वार्ड असावा व ते वॉर्डमध्ये स्वतंत्र खोल्या बांधलेल्या असाव्यात, म्हणजे रोगी पूर्णतः स्वतंत्र ठेवता येईल व त्याच्यासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू स्वतंत्र ठेवल्यामुळे क्राॅस इन्फेक्शनचा धोका कमी होईल. तर सर्व संसर्गजन्य रोग्यांसाठी स्वतंत्र वार्ड असायला पाहिजे व ते वॉर्डमध्ये स्वतंत्र खोल्या बांधलेल्या असाव्या असायला पाहिजेत. म्हणजे रोगी जो आहे, रुग्ण आहे किंवा रोग झालेला जो रुग्ण आहे तो स्वतंत्र ठेवता येईल व त्याच्यासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू काय आहेत तर स्वतंत्र ठेवल्यामुळे क्राॅस इन्फेक्शनचा काय होईल, धोका कमी होईल. पूर्वी असलेल्याच वॉर्डमध्ये आपण सांसर्गिक रोग्यासाठी व्यवस्था करावयाची असल्यास दोन रोग्यामध्ये पाच ते सहा फूट उंचीचे पार्टिशन तयार करून घ्यावे. पूर्वी असलेल्या जर वॉर्ड असेल तर आपल्याला काय करायचं, सांसर्गिक रोगी जे असतात त्यांच्यासाठी व्यवस्था करायची असल्यास दोन रोग्यामध्ये पाच ते सहा फूट उंचीचे पार्टिशन तयार करून घ्यायचं आहे. नंतर काय आपण करायचं आहे तर दवाखान्यातील धुळीमध्ये जास्तीत जास्त जास्त जंतू असतात, हे सर्वसामान्य आहे. झाडू लावल्यामुळे, वस्तूंची स्वच्छता केल्यामुळे व बिछाना करत असताना कपडे झटकल्यामुळे काय होतं, जंतू हवेमध्ये मिसळतात व सर्व वातावरण दूषित होते. म्हणून धूळ न उडवता स्वच्छता करावी. त्यासाठी व्हॅक्यूम क्लीनरसारखे अद्ययावत उपकरणांचा वापर करता येईल. म्हणजे दवाखान्यामधील धुळीमध्ये काय होतं तर जास्तीत जास्त जंतू असतात, हे सर्वसामान्य आहे. झाडू लावल्यामुळे, वस्तूंची स्वच्छता केल्यामुळे व बिछाना करत असताना कपडे जेव्हा आपण झटकतो, ठीक आहे, बिछाना जेव्हा आपण पेशंटचा करतो, ऑलरेडी रुग्ण त्याच्यावरती असतो, मग ते जर झटकताना काय होतं, जंतू हवेमध्ये मिसळतात व सर्व वातावरण काय होतं, दूषित होतं. म्हणून धूळ न उडवता स्वच्छता करावी. त्यासाठी व्हॅक्यूम क्लीनरसारखे अद्ययावत उपकरणांचा वापर करता येईल. तर धूळ उडू नये म्हणून काय करायचं, व्हॅक्यूम क्लीनर असतात जे डस्ट किंवा ह्याला खेचून घेतात, तर त्यासारखी जे नवीन उपकरणं आहेत जे आलेली आहेत तर त्याचा आपण काय करायचा, वापर करायचा आहे. कारण दवाखान्यातील धुळी जेव्हा झटकले जातात तर त्याच्यामध्ये दूषित जंतू असतात, ते हवेमध्ये पसरतात आणि मग इकडून तिकडे तिकडून इकडे असं इन्फेक्शन होऊ शकतं. त्याच्यानंतर आहे आता बघायचं आपल्याला व्हॅक्यूम क्लीनर जर सर्वांना शक्य नसेल तर काय करायचं. तर व्हॅक्यूम क्लीनर जर सर्वांना शक्य नसेल तर धूळ हवेत उडू नये म्हणून अगोदर थोडे पाणी शिंपडून घेऊन मगच झाडू लावा. मग ती धूळ आहे ती उडू नये हवेमध्ये, तर मग काय करायचं, अगोदर थोडं पाणी शिंपडून मगच झाडू लावायचा. वॉर्डमध्ये जमीन पुसण्यासाठी तसेच टेबल, खुर्च्या, इतर वस्तू पुसण्यासाठी ओल्या डस्टचा वापर करावा. बिछाण्यावरील कपडे झटकू नये, त्यामुळे धुळीमध्ये होणाऱ्या जंतूचा प्रसारास प्रतिबंध होईल. तर व्हॅक्यूम क्लीनर वापरायचं आहे, जो डस्ट अद्ययावत उपकरण आहे ते, पण सगळ्यांना शक्य नाही आहे ते. मग शक्य नसल्यावरती काय करायचं आहे, तर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, मग झाडू लावायचं आहे. आणि वॉर्डमधील जमीन पुसण्यासाठी तसेच टेबल, खुर्च्या, इतर वस्तू ज्या आहेत ओल्या डस्टर वगैरे पुसण्यासाठी बिछाण्यातील कपडे झटकू नये, त्यामुळे धुळीतील होणाऱ्या जंतूंचा प्रसार प्रतिबंध होईल. त्याच्यानंतर तुषारामुळे होणारा रोगप्रसार व क्राॅस इन्फेक्शन जे आहे ते टाळण्यासाठी सर्वांनी मास्कचा वापर करायचा आहे. नंतर काय करायचं, तर दोन बिछाण्यांमधील अंतर कमीत कमी बारा फूट तरी असावे. वॉर्डमध्ये प्रमाणापेक्षा जास्त रुग्णांना दाटी करू नयेत, कारण वॉर्डमध्ये दाटीवाटीमुळे क्राॅस इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यानंतर सूर्यप्रकाशामुळे हवा शुद्ध राहण्यास मदत होते, म्हणून वॉर्डमध्ये भरपूर सूर्यप्रकाश येईल अशी सोय करावी. वॉर्डमधील वातावरण शुद्ध राहण्यासाठी व स्वच्छ राहण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध असलेले जंतुनाशक औषधांचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर वॉर्डमध्ये काम तर वॉर्डमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याने काय करायचं, तर आपल्या हातामार्फत, कपड्यांमार्फत आणि वापरण्यात येणारे जे वस्तू आहेत, हत्यारे आहेत, त्यांच्यामार्फत काय करायचं, ते एका रोग्याकडे जे रोगजंतू दुसऱ्या रोग्याकडे जाणार नाही त्याची <clears throat> खबरदारी घ्यायची आहे. कोणतेही काम करण्यापूर्वी व केल्यानंतर हात साबण पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत. तो वॉर्डमध्ये काम करताना जे रुग्ण असतात तर आपण ह्याला हाताळतो, त्याला हाताळतो. तुम्ही जेव्हा परिचारिका म्हणून काम करायला जाणार हॉस्पिटलमध्ये तेव्हा तुम्हाला कळणार की आपण जेव्हा एका रोग्याकडून दुसऱ्या रोग्याकडे जेव्हा जातो तेव्हा काय करायला पाहिजे, तर जे हत्यारे, इन्स्ट्रुमेंट असं, हत्यारं म्हणजे हत्यारं नाही, एक प्रकारचे आपण ज्याला इन्स्ट्रुमेंट म्हणतो ती आहे, ती यांच्यामार्फत एका रोग्याकडे जंतू आहे, रोगजंतू, ते दुसऱ्या रोग्याकडे जाणार नाही याची आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. कोणतेही काम करण्यापूर्वी केल्यानंतर हात साबण पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि कोणतेही जेव्हा आपण काम करू तर काम करताना काय करायचं आहे, हात जे आहे ते साबण पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत. कोणतीही कृती करीत असताना रुग्णाच्या बिछाण्याला टेकून उभे राहू नये किंवा आपल्या कपड्यांचा स्पर्श रुग्णाच्या बिछाण्याला होऊ देणे होऊ देऊ नये. म्हणजे काय करायचं आहे, आपण एखादी कृती करतो किंवा प्रोसिजर करतोय तर ती कृती करत असताना आपण रुग्णाचं जे बिछाणे असतात त्यांना कधीही टेकून उभं राहायचं नाही आहे. ही सवय तुम्ही आतापासून लावून घ्यायची आहे. उभं राहू नये किंवा आपल्या कपड्यांचं जो कपडे असतात त्याचा स्पर्शही त्या रुग्णाच्या बेड असो, बिछाना असो, त्याला होऊ देऊ नये. म्हणजे काय होतं, त्या रुग्णाच्या आपल्या हा म्हणजे कपड्याचा स्पर्श आपण जाऊन परत दुसऱ्या रुग्णाला टच होणार, ह्याच्याने क्राॅस इन्फेक्शन होऊ शकतं त्याच्यासाठी. त्याच्यानंतर एका रुग्णासाठी वापरलेल्या सर्व वस्तू जंतुरहित करून नंतर साबण पाण्याने स्वच्छ करून निर्जंतुक केल्याशिवाय दुस दुसऱ्या रुग्णासाठी वापरायच्या नाही आहेत. आणि एका रुग्णासाठी आलेल्या सर्व वापरलेल्या सर्व वस्तू जंतुरहित करूनच नंतर साबण पाण्याने स्वच्छ करून निर्जंतुक केल्याशिवाय दुसऱ्या रुग्णासाठी वापरायच्या नाही आहेत. हे पण ह्याच्याने सुद्धा आपण क्राॅस इन्फेक्शन टाळू शकतो. ज्या रुग्णासाठी गाऊन मास्कचा वापर करणे आवश्यक आहे त्या ठिकाणी गाऊन व मास्कचा योग्य प्रकारे वापर करायचा आहे. म्हणजे जिथे गरजेचं आहे गाऊन मास्कचा वापर करणं तिथे गाऊन मास्कचा वापर करणं आवश्यक आहे व तोच गाऊन त्याच ठिकाणी ठेवावा. क करंट आणि टर्मिनल दोन्ही प्रकारचे जंतुरहित करून योग्य पद्धतीने करायचं आहे. तो गाऊन तिथेच ठेवून क करंट आणि टर्मिनल या दोन्ही प्रकारचे जंतुरहितीकरण योग्य पद्धतीने करायचं आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांनी दर तीन महिन्यांनी तपासणी करून ती निरोगी आहेत ना याची खात्री करायची आहे. आणि हे सगळं केल्यानंतर हे रुग्णाबाबतीत झालं. आता आपण परिचारिका म्हणून काय करायला पाहिजे, तर आपण सर्व कर्मचाऱ्यांनी दर तीन महिन्यांनी तपासणी करून ती निरोगी आहे त्याची खात्री करायची आहे. त्यांना रोगप्रतिबंधक लसी दिल्या दिलेल्या असाव्यात, म्हणजे रोगप्रतिबंधक ज्या लसी असतात त्या दिलेल्या असाव्यात. ज्या कर्मचाऱ्यांना त्वचेचे रोग आहेत, घशाचा जंतुदोष आहे, कानाचा जंतुदोष आहे, सर्दी आहे, अतिसार आहे अथवा अमांश होत असेल तर त्यांना पूर्ण बरी वाटेपर्यंत अशा ठिकाणी काम करू देऊ नये. जे रुग्ण म्हणजे जे कर्मचारी आहेत ते जर संसर्गजन्य आजाराने जर त्रस्त असतील तर म्हणजे कसं त्वचेचे रोग, घशाचे रोग, त्याच्यानंतर कानाचा जंतुदोष, सर्दी, अतिसार अथवा आमांश यासारखे जर रोग असतील तर ते रुग्णांसोबत त्या लोकांनी काम करू नये. ठीक आहे, त्यांनी बरं वाटेपर्यंत काम करायचं नाही आहे, त्यांनी रेस्ट घेऊन पर पुन्हा बरं झाल्यानंतर कामाला जॉईन व्हायचं आहे. लसीकरण जे असतात, हिपॅटायटिस बीची जी वॅक्सिन असते ती कंपल्सरी विचारली जाते. तर अशा आणि रोगप्रतिबंधक लसी ज्या आहेत ते दिलेले असल्या पाहिजेत. तर अशा प्र पद्धतीने काय करायचं तर कर्मचाऱ्यांनी सर्व माहिती आपल्याला रोगप्रतिबंधक लसी घेतलेल्या असल्या पाहिजे. त्याच्यानंतर आजारी असेल तर घरी रेस्ट घेतली पाहिजे. ठीक आहे. आणि हॉस्पिटलमध्ये असताना जेव्हा तुषारांप म्हणजे आपले जे तोंड आपण बोलत राहतो त्या तुषारामार्फत जेव्हा क्राॅस इन्फेक्शन टाळण्यासाठी काय करायचं आहे तर मास्कचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर स दोन बिछाण्यामध्ये अंतर कमीत कमी बारा फूट असले पाहिजे. वॉर्ड प्रमाणापेक्षा जास्त रुग्णास दाटी करायची नाही आहे. ठीक आहे, कारण वॉर्डच्या दाटीमुळे काय होतं, क्राॅस इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते. सूर्यप्रकाशामुळे हवा शुद्ध राहण्यास मदत होते, म्हणून वॉर्डमध्ये सूर्यप्रकाश जे जास्त येईल याचा आपण म्हणजे सूर्यप्रकाश जास्त येईल याची दक्षता आपण घेतली पाहिजे. आणि वॉर्डमधील जे वातावरण आहे ते शुद्ध राहण्यासाठी व स्वच्छ राहण्यासाठी आपल्याकडे उपलब्ध असलेले जंतुनाशक औषधांचा वापर केला पाहिजे. आणि बिछाण्यावरील कपडे झटकायचे नाही आहे. त्याच्यानंतर पाणी शिंपडायचं आहे जेव्हा झाडू वगैरे लावताना. ते ह्या साध्या बेसिक गोष्टी आहेत.
तर अशा प्रकारे होता. सगळ्यांना कळालं असेल कक्षात काम करताना क्राॅस इन्फेक्ट टाळण्यासाठी तुमची जबाबदारी काय आहे. तर तुम्ही अशा प्रकारे काळजी घेऊ शकता किंवा ह्या गोष्टींचा म्हणजे तुम्हाला ह्या ह्या गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे, तर आज तर भेटूया आपण नवीन नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. धन्यवाद.